सानूचा गिफ्ट काय थांबत नाही.
गिफ्ट यायचे काही थांबत नाही. बघा आता किती मोठा पार्सल आलाय, बापरे.
तर चला अनबॉक्सिंग करूया.
तरी पण एवढा मोठा, अरे बापरे, खूप सारे काय काय आहे त्याच्यात.
आणि काय
याने आपला जर हेडेक होतोय, आपण झोप पूर्ण ड्राय होतात आपले डोळे, डोळ्यांना खूप जास्त त्रास होतोय, तर आपण रिलॅक्सेशनसाठी चांगलं आहे. रिलॅक्स होणार आपले डोळे. ओ वाव,
आणि फायनली प्रसादाचा शिरा तयार झालेला आहे. नमस्कार मित्रांनो, मी ashwin gharat, तुमचं सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, सानूचा बर्थडे कधी झालाय आणि सानूचा गिफ्ट काय थांबत नाही.
गिफ्ट यायचे काही थांबत नाही. बघा आता किती मोठा पार्सल आलाय, बापरे.
अरे हा बघा किती मोठा. पण ऍक्च्युली हा कोणी पाठवलाय हे आम्हाला अजून माहित नाही.
बघ, आम्ही शुअर नाही होत. आम्ही ऍक्च्युली आपल्याकडून दोघे तिघे ताई आपले म्हणजे सानूच्या बर्थडेसाठी ॲड्रेस घेतला, पण नाही नाही बोलून सुद्धा फोर्स करून घेतलेत.
हा
तर आता त्यांना आपण ना मेसेज टाकलाय की कोणी पाठवलाय, तर आपल्याला समजेलच दुपारपर्यंत ना.
हो, तर अनबॉक्सिंग कर स्नेहा.
सानू तू करते?
सानू तू एक्साइटेड आहे की नाही? काय असणार? काय थांब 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 थांब, अजून ओपन नाही केलं.
काय असणार याच्यात?
काय असणार
मला नाही माहित, आता बघू तरी.
तरी अंदाज एक लाव, अंदाज.
अंदाज लाव एक काहीतरी.
मला पोनीच वाटत.
काय वाटते?
कोणीच वाटते.
कोणीच वाटतं. अरे बापरे,
मला काहीतरी
काय?
खूप सारे काय काय आहे त्याच्यात.
बस पोनीच आहे.
पोनीच, बापरे, हो सगळे पोनी टॉयज.
बापरे सानू, हा ओ my God,
ओ
हे काय?
अरे बापरे, काय
ये पझल टाईप आहे.
पझल आहे.
पझल पोनीचे.
वाव, किती क्यूट.
वाव, हे आता मला समजलं 100%. आपण ना एका ताईला भेटलो होतो बघ, ताईने सानूसाठी डोंबिवलीला डीमार्ट जवळ.
डोंबिवलीमध्ये भेटलेलो. हा, तर बॉक्स मध्ये ना गिफ्ट कोणी पाठवलं त्यांचं पण वा, ताईनीच पाठवलेलं, USA वरून आलेले आणि इतकं सुंदर गिफ्ट आणलं सानू.
ताई.
पूर्ण युनिकॉर्नचेच हे होते नेकलेस, वॉच अजूनपर्यंत आहे सानूचं, कधीतरी घालते ती. Thank you सो मच ताई, thank you.
हा,
Sanu काय बोल आत्याला, काय वाटलं तुला आता बघून?
मस्त मस्त.
ऍक्च्युली ती बोलतच होती पोनी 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 ना, तिला पहिलेच वाटलं की डॉल हाऊस असं काहीतरी आहे, पण किती क्यूट आहे.
पोनी पोनी पोनी. हा
सर्वात पहिले आपण बॉक्स खाली ठेवूया, खूप मोठा बॉक्स आहे. आणि बघा ना
हा
क्यूट आहे.
ताईंना, म्हणजे ताईंनी सानूची चॉईस ताईंना माहिती आहे की युनिकॉर्नच आवडते, युनिकॉर्न रिलेटेड काहीतरी पाठवूया.
मला आता युनिकॉर्न
हा,
तर आता आपण
पण बनवायला, युनिकॉर्नचं लेगो पण
काय? अच्छा पझल आहे का?
पझल आहे ते.
पझल.
इझी आहे. बुक दिलाय म्हणजे का कसं बनवायचं.
वा छान.
वा, आत्याला thank you नाही बोलणार मग?
Thank you आता सो मच.
<laughs> आणि बघा ना ताईंनी आता सानूला आपण युनिकॉर्नचे जे 3 सेट घेतले त्यांच्यासोबत ती बसून खेळू शकते.
हो हो,
Thank you so much ताई, तुम्ही सानूसाठी एवढा तिला आवडते ते गिफ्ट पाठवला, ती खूप खुश झाली ना सानू.
बघा ओपन करून आता ते ना, आता काय करणं माहितीये का, डेली रात्री याला घेऊन झोपणार.
तर आम्ही ना तुमच्यासोबत ना एक प्रोडक्टचा रिव्ह्यू शेअर करणार आहोत.
तर तो प्रोडक्ट आहे अगारो सुप्रीम I massager. जसं तुम्ही आता बघू शकतायत आमच्या हातात, म्हणजे यांच्या हातात आहे. काय झालं माहितीये का, आता कितीतरी दिवस झाले आम्ही फील करतोय दोघे जण स्पेशली.
तुम्हाला तर माहिती आहे आम्ही व्हिडिओ शूट करणं, मग नंतर आपला बिझनेस पण आहे, तर त्याच्यामध्ये आम्ही काय करतो, बिझनेसवरती पण आमचा फुल फोकस आहे. तर याच्याने काय होतं, आम्ही ना रात्र रात्रभर जागे राहतो, त्याच्याने काय होतं आम्हाला पूर्ण झोप नाही येत.
हो, जागे राहतो.
म्हणजे जशी आपल्या डोळ्यांना झोप पाहिजे, शरीराला आराम करण्यासाठी झोप पाहिजे, ते आमची झोप काही पूर्ण होत नाही.
हो, आणि झोप पूर्ण नाही होत म्हणजे सर्वात मेन प्रॉब्लेम होतो आपल्या डोळ्यांना.
हा
जेव्हा पण आपण झोप पूर्ण नाही झालं बघा डोकं दुखते, डोळे दुखतात, मग ड्राय होतात, इचिंग येते, खूप सारे प्रॉब्लेम आपल्याला फेस करावा लागतो.
हा
आणि ऍक्च्युली आम्हा दोघांना पण तो प्रॉब्लेम झालेला आहे.
हा कधी कधी आपली यूट्यूब फॅमिली आपल्याला कमेंट सुद्धा करते का तुमचे नेहमी असे डोले सुजलेले का वाटतात अश्विन दादा, म्हणजे माझ्यासाठी स्पेशल.
सुजलेले का हा, तुमच्यासाठी स्पेशल असते,
तर त्याचं कारण हा आहे का आम्ही आमच्या कामावरती खूप फोकस करतोय आणि मग त्याच्याने आम्हाला झोप पूर्ण नाही भेटत आणि मग त्याच्याने डोले आपले सुजलेले दिसतात.
सुजलेले असतात. हो, आणि
तर त्यासाठी आम्ही हा एक नवीन प्रोडक्ट अगारोचा ऑर्डर केलेला आहे, सुप्रीम I massager.
हो, हा आहे अगारोचा सुप्रीम I massager. तर चला आपण सर्वात पहिले अनबॉक्स करून घेऊया. सर्वात पहिले तुम्ही इथे बघाल की बॉक्सवरतीच इथे फीचर्स दिले, supreme eye massager, power mode change, temperature adjustment, air press adjustment, volume adjustment. तर चला सर्वात आधी आपण याला ओपन करून बघूया की कसा आहे आतमधून. आणि 1 इयरची वॉरंटी सुद्धा आहे.
Okay.
अच्छा, तर सर्वात पहिले आपल्याला बघा इथे युजर मॅन्युअल बघायला मिळतोय की कसं यूज करायचे ते, कारण खूप लोकांना आपल्याला माहिती पण नसते. ॲक्च्युली आपल्याला पण गरज लागणार आहे कसं काय ओपन होते ते.
हो बरोबर.
तर ठीक आहे, साईडला ठेवूया आणि आपण आपला प्रोडक्ट बाहेर काढूया.
हा बघा, हा मेन प्रोडक्ट आहे.
वाव, मस्त, एकदम असं क्वालिटी प्रोडक्ट असं फील होते हातात घेतल्यावरती.
हा मग
वाव, छान. एकदम आतमधून जे बघा हे दिलेलं ना, एकदम सॉफ्ट आहे मसाजर जे आहे. आणि ते बेल्ट सुद्धा दिली आहे ॲडजस्टमेंटसाठी, आपल्याला जेवढा असा पाहिजे टाईट तसा.
आणि बघा याच्यामध्ये ना चार्जिंग केबल सुद्धा आहे, आपण याला चार्ज करायचं आहे.
चार्जेबल आहे. हो, तर आता बघा आपल्याला असा प्रश्न पडेल की आई मसाजरला चार्ज कुठून करायचं, तर एकदम इझी आहे. आता मला पण माहिती नव्हतं, मी शोधत होते कुठे प्लग आहे.
हा
तर हे बघा इथे हे दिलेलं आहे पॉईंट आणि आपण डायरेक्टली अटॅच करायचा आपल्या चार्जरशी केबल.
अच्छा, मोबाईलचे चार्जरशी आपल्याला अटॅच करायचं.
हां, आणि आता चार्जला लावायचा.
हा
मस्त, आवडला.
हा
तर बघा इथे आपल्याला पॉवर बटन दिसतात, तरी पॉवरचा बटन आहे ऑन ऑफचा, आणि ते एअर प्रेस बटन आहे, म्युझिक आहे आणि टेम्परेचरसाठी आहे. तर चला सर्वात पहिले आपण ऑन करूया.
आणि जसं तुम्ही म्हणजे ही आपली मशीन आहे ना I massager, on होते ना लगेच तुम्हाला एक
साऊंड ऐकायला येईल की एअर मसाजर is ready. तर आता व्हायब्रेशन पण स्टार्ट झालेलं आहे. इथे आता एअर प्रेस आहे की आपल्याला कसं काय किती पाहिजे प्रेशर असा.
ओके.
आणि म्युझिक आपण हे पण कनेक्ट करून तुम्हाला आता पुढे दाखवणार आहोत. आणि टेम्परेचर आपल्यावरती की आपल्याला किती टेम्परेचर पाहिजे. ठीक आहे, मी एकदा लावून पण बघते. ओके, याने आपला जर हेडेक होतोय, आपण झोप पूर्ण ड्राय होतात आपले डोळे, डोळ्यांना खूप जास्त त्रास होतोय, तर आपण रिलॅक्सेशनसाठी चांगलं आहे.
ओके.
रिलॅक्स होणार आपले डोळे. ओ वाव, वा,
कसं वाटतंय? एकदम भारी.
रिलॅक्स, खूप छान वाटते.
आणि असं व्हायब्रेट होतंय का?
तुम्ही पण एकदा ट्राय करा. ते पण आपण सांगूया की ट्राय आता मी यूज केलं तर तुम्ही यूज करताना ते कसं ट्राय यूज करायचं आहे ते.
ओके, चालेल. आणि टेम्परेचर बरोबर आहे ना?
वाव, मस्त, खूप छान वाटतंय.
तर हे बघा टेम्परेचरचा आहे बघा, हा बटन आहे, तुम्हाला किती टेम्परेचर पाहिजे ते. हा ऑन ऑफचा आहे आणि हा पॉवर आपल्या ब्लूटूथला म्युझिक हे होणार ना कनेक्ट.
हो, कनेक्ट होणार. तर आपण ते पण कनेक्ट करूया ना की कसं फील होतंय.
ओके,
वा, काय रिलॅक्स फील होतंय एकदम. खरंच इतका रिलॅक्स फील झाला ना, मला वाटलं की मी जर 10 मिनिटं लावणार झोपून जाणार. खरंच खूप छान प्रोडक्ट आहे.
चला आता मी पण ट्राय करतो एकदा.
पण आता बघा, जर कोणी आता हे मल्टिपल पर्सन जर यूज करणार, जसं आता मी यूज केला, आता यांना पण वाटलं की मी पण यूज करावा, तर आपण सर्वात आधी क्लीन करायचं.
हां,
आता मी टिश्यू घेतलाय, चांगल्या प्रकारे आपण एकदम क्लीन करून घेणार, कारण कसं प्रत्येकाचा हायजीन पण मॅटर करतोय. मस्त, आता मग तुम्ही पण यूज करू शकता.
ओके. तर आता मी यूज करणार आहे, पण आपण ना याला ब्लूटूथने कसा कनेक्ट करू शकतो हे तुम्हाला मी दाखवतो. सर्वात पहिले आपल्याला काय करायचं, आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवरती जायचं आहे. याला तर आपण ऑन केलेलं आहे. ऑन केल्यावरती इथे सर्च करायचं आहे. हे बघा इथं आला I massager, याला कनेक्टेड, एकदम नॉर्मल कनेक्ट झालेला आहे आता. आणि याच्यामध्ये ना तुम्ही गाणंसुद्धा ऐकू शकताय, मसाज घेता घेता गाणं ऐकू शकताय. तर बघा आता प्रॉपर आवाज येते, तुम्हाला पण येत असेल
बघा म्युझिक किती छान. आणि आपण कमी जास्त ते करू शकतो बटनला प्रेस करून.
कमी जास्त. हां, तर आता मी पण यूज करतो.
टाईट करा बेल्ट मागून.
हा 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 हा, जसं लावलं ना डोळ्यांना असं मसाज करते ती मशीन ना.
हो
तिचा टेम्परेचर थोडासा वाढव.
हां, तर हे बघा टेम्परेचर बटन इथेच आहे. आपण वाढला,
हां, लो टेम्परेचर झाला.
ओके, लो झाला का?
कसं आहे माहिती आहे का, जसं तुम्ही प्रेस बटन दाबणार ना इथे तुम्हाला सांगणार सुद्धा टेम्परेचर किती काय ते.
म्हणजे AI तो साऊंड आहे, तुम्ही जसं काय करणार ते तुम्हाला साऊंड ऐकायला येईल की कमी झालाय जास्त झालाय टेम्परेचर असा.
हा, वा, काय भारी वाटते स्नेहा.
बोला.
जसं आपण पायाची मसाज करतो तेव्हा आपल्याला आराम कसा मिळतो, तसंच सेम याच्यातून ज्या ही मशीन आहे ना, या मशीनमधून काहीतरी असं निघतोय आणि आपल्या डोळ्यांना मस्तपैकी अशी मसाज करून घेतोय आणि एवढा आरामदायक वाटतंय ना.
हो हो,
खरंच खूप छान वाटतंय. असं गरम गरम हीट पण हे होते त्याला, छान वाटतंय. हा हा हा, माणूस खरंच झोपून जाईल.
झोपून जाणार ना 10-15 मिनिटात.
एकदम बेस्ट बेस्ट आहे एकदम. बोलतात ना युजफुल आहे, युजफुल एकदम. वा, पूर्ण प्रॉपर आपल्या याला हे करते. आता मी काढतो. हा, एकदम रिलॅक्स वाटतंय, छान वाटतंय.
मस्त वाटलं ना? आणि बघा जर आपला डोका वगैरे दुखत असेल तर ते पण थांबेल ना.
हो, डोका पण दुखणं थांबेल याच्याने. आणि बघा, आणि
आणि स्ट्रेस पण जर आहे भरपूर, आरामात बसा, चिल करा.
खूप छान आहे एकदम.
हो
हे बघा, ही मशीन आहे ना, इथे त्याचे हे आहेत पार्ट, इथे व्हायब्रेट होते.
हो, व्हायब्रेट होतात दोन्ही साईडला.
आणि आता हे बघा, इथून आपण फक्त असं प्रेस करून ठेवायचा, आता ऑफ झाला. तर आता आपण ऑफ केलेलं आहे. खरंच एवढा छान प्रोडक्ट आहे ना हा. तर प्राईजबद्दल बोलायचं ना तर एकदम म्हणजे बेस्ट, म्हणजे तो रिजनेबल प्राईज आहे, आपल्याला अशी परवडेल अशी एकदम रिजनेबल प्राईज आहे.
रिझनेबल प्राइस आहे.
आणि आपल्यासाठी तर एवढा बनतोय खरंच. आता तुम्हाला आम्ही सांगतोय, एवढा म्हणजे डोळ्यांना थकवा होता ना, एक मसाज घेतला ते एकामध्येच असं म्हणजे फील होतंय का डोळ्यांना असा आराम भेटलाय म्हणून.
आराम मिळले. हो, बरोबर बोलले.
डोळ्यांना खाज येते, तर याच्यासाठी पण तुम्ही हा मसाजर यूज करू शकताय.
हो हो,
तर या मसाजरची आम्ही ना लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे आणि कमेंट बॉक्समध्ये पिनसुद्धा केलेली आहे. तर नक्की एकदा बाय करा, एकदम रिजनेबल प्राईजमध्ये. तुला कसं वाटलं स्नेहा?
एकदम छान वाटला. आणि जेव्हा पण मी फ्री टाइम मध्ये असणार ना, खरंच यूज करणार आहे. एकदम मस्त निवांत झोपून जाणार आहे. कारण कसं झोप नाहीये दुपारी. आता किती मला वाटते कमीत कमी 1-1.5 वर्ष झालं दुपारी मी झोपलीच नाहीये, कारण आपलं काम एवढं असते.
हा,
पण आता स्वतःसाठी 10 ते 15 मिनिटं नक्कीच काढणार आणि अगारोचा सुप्रीम I massager नक्की यूज करणार.
वाव, छान. अनु बघा लगेच आता खेळायला लागली या, ऍक्टिव्हिटी चालू झाली.
ऍक्टिव्हिटी चालू झाली तिची.
खरंच खूप छान वाटलं, मस्त वाटलं गिफ्ट, छान आहे.
हो, मस्त आहे ना. आता ती त्याच्यात बिझी राहणार उलट.
हा, आपण बघा किती सेट छान आहे. तर आता बघा थोड्या वेळ अगोदर ना मसाल्यांच्या ऑर्डर आल्या होत्या आणि कोलंबी पापडच्या. चल मी कुरिअर करून येतो. हा मग बघा ताईनी जे तिला गिफ्ट दिलंय सानूला, तर ते गिफ्टची बघा कशी ऍक्टिव्हिटी, म्हणजे ते पझल्स आहेत ना त्यांना जोडून ती मस्तपैकी पोनी तयार करते.
हा हा, तुम्ही वाव,
अरे वा, बनवलं बघा सानूने.
काय सानू तुझं माइंड आहे हे सगळं.
टॅलेंटेड आहे हा सानू तू.
वा, बघा तिने बघ
ताई बघा तुम्ही गिफ्ट दिलेलं त्याचं मस्तपैकी युनिकॉर्न पण बनवला.
अजून काय काय बनवलं दाखव.
अजून एकच बनवलंय का सध्या?
अच्छा, आता एकच बनवलं. तिने भरपूर बनवून मला दाखवत होते.
वा किती सुंदर बघा, किती मस्त वाटतंय, एक नंबर.
आवडला सानू, मस्त.
तर आता ना स्नेहा माझ्यासाठी शिरा बनवते.
तर असं पण आता तुम्ही विचार कराल की माझ्या तर पायाला लागलेला आहे.
तर
तर आम्ही कालच डॉक्टरकडे गेलो ना, तर डॉक्टरनी सांगितलं की आता घरातले काम मी करू शकते नॉर्मली, जास्त पण नाही पण मी थोडेफार करते.
हा
तर आता कालपासून मी जेवण पण बनवते, छोटा मोठा असं बनवते की पटकन बनेल असा.
हा
तर आता यांचं कसं, काल यांना पण डॉक्टरला दाखवलं, थ्रोट इन्फेक्शन झालेलं आहे, तर स्वेलिंग आहे, तर त्यांना भरपूर दुखते.
इथे टॉन्सिल थ्रोट. हा
तर काय खाणार काय खाणार म्हणून आम्ही जास्त असं काही बनवत नाही की त्रास होईल.
तर शिरा बनवूया मस्त सॉफ्ट सॉफ्ट, मग गरम गरम पटकन तुम्ही खाऊ शकणार ना. तर पटापट बनवूया, एक 10 मिनिटात होईल, पटापट करूया आपण.
ओके, ही रेसिपी किती टायमामध्ये होईल तरी पण? ओके चालेल. तर सर्वात पहिले हे बघा, कढाई गरम झाल्यावरती स्नेहाने तूप टाकलंय, साजूक तूप.
आणि सेम आपण जेवढं आपण तूप घेतलंय तेवढंच आपण रवा घेणार.
ओके, या साईडला आता दुसरी प्रोसेस सुरू करते स्नेहा. सर्वात पहिले अर्धी वाटी दूध टाकलेलं आहे आणि मग त्यानंतर अर्धी वाटी पाणी. या रेसिपीमध्ये सर्व अर्धी वाटी यूज घेतलेलं आहे, केलेलं आहे सर्व.
हो
अर्धी वाटी साखर आणि मस्तपैकी आता इथे विरघळून द्यायचे ना साखरला.
हो हो.
तोपर्यंत स्नेहा इथे रवा भाजून घेते.
तर मी काजू, बदाम आणि याला काय बोलतात चारोली आणि मनुके रोस्ट करून घेतले मस्त तुपात, गरम आहेत खूप.
चारोली, मनुका
पटापट कट करूया.
आरामात. असे तुकडे करायचे आहेत ना, हे शेवटचे प्रोसेसला टाकायचे आहेत आपल्याला.
हो हो, खूप गरम आहे, थंड होऊ देऊया का पहिले?
हां चालेल, थंड होऊन डायरेक्ट करू.
तोपर्यंत आपण शिरा करून घेऊया ना.
हां, हे बघा रवा पण मस्तपैकी भाजून घेतलेला आहे स्नेहाने.
तर तुम्ही विचार एवढा थोडासा का, तरी आता जास्त होणार आहे, ते आम्हाला जास्त पण नाही आवडत ना, मग ते थोडंसं गरम वाटावं म्हणून आपण बनवतोय पटापट.
हां. आणि बघा याच्यामध्ये मेल्ट केलेली साखर आहे, दूध आहे आणि पाणी आहे.
थोडं थोडं करून टाकू आपण.
म्हणजे साखरला मेल्ट केलेली आहे याच्यामध्ये.
हो,
थोडा थोडा टाकून मस्तपैकी मिक्स करून घ्यायचं आपल्याला. एकदम साधे आणि सोपी आहे रेसिपी, पण तुम्हाला असं नैवेद्य वगैरे दाखवायची असेल ना तर नक्की ट्राय करा.
कलर पण बघा आपण किती भाजून घेतलाय की एकदम सुंदर असा कलर आलेला आहे.
हा, प्रसाद वगैरे बनवायचं तर नक्की रेसिपी ट्राय करा, आवडेल तुम्हाला सर्वांना.
हो, तर आपण मला वाटतं ना आता हे केलेलं बघा रुद्राभिषेक, तेव्हा कमेंट्स आलेले की शिऱ्याची रेसिपी दाखव. तर आता क्वांटिटी कमी आहे, पण तुम्ही वाटीचा बोला टोपाचा जेवढा बनवायचं तेवढा एकच प्रमाण घेऊन बनवू शकता.
एकच प्रमाण घ्यायचं आहे, सर्व अर्धे वाटीचं प्रमाण आहे हा.
हो, तुम्ही एक वाटीचा घ्या, 2 वाटीचा घ्या. बघा आता किती होते ना, फुगते ना.
तर हे बघा फायनली शिरा झालेला आहे.
झालं म्हणजे अजून 2 ते 3 मिनिटं लागणार आहेत, कारण आपण आता ड्रायफ्रुट्स टाकणार आहोत.
अजून ओके,
माझ्याकडून नेहमी ड्रायफ्रुट्स जास्तच पडतात, काय माहीत का, आता काढले तरी ते झालेत, पण ठीक आहे, हेल्थसाठी चांगले आहेत.
<laughs> याच्यातून पण काढलेलीस ना,
बघा ना एवढे काढून पण ठेवले चांगले.
तरी पण जास्त झाले.
तर आपण झाकण ठेवूया,
हा किती टाइम झाकण ठेवायचा आहे आपण?
आता 2 ते 3 मिनिटं ठेवूया, म्हणजे छान असं काय होतं एकदम बोलतात ना मऊ, काय बोलतात ते सुट्टा सुट्टा असं एकदम सुंदर दिसते.
मग ओके,
दाना दाना टाईप दिसते ना, आता बघ तसं पण दिसायला बुंदीचा लाडू कसा असतो, हे बघा दाना दाना असं.
हा बुंदीचा लाडू कसा दिसते, हा तसं दिसते बरोबर.
आता 2 मिनिटं फक्त.
झाकण देऊया.
हा
आणि फायनली प्रसादाचा शिरा तयार झालेला आहे.
बघा किती मस्त असं झालेलं आहे.
तुम्ही पण बनवू शकता. आता याच्या सर्व अर्धे अर्धी वाटी घेतली, तुम्हाला जर जास्त पाहिजे तर एक एक वाटीचा पण घेऊ शकताय, दोन दोन वाटीचा सुद्धा घेऊ शकताय.
हो,
आता हा महाकाल बाबांसाठी नैवेद्य काढते स्नेहा.
नैवेद्य घेऊन ठेवते मी ना.
ओके, फायनली आता आम्ही शिरा खातोय.
पट शिरा खातो, चांगलं नाही आवडत.
खूप छान झालाय ना? एक नंबर. स्नेहाची प्लेट संपली पण बघा.
तुम्ही फोनवरती बोलत होते ना?
फायनली आता आमचा मस्तपैकी नाश्ता झालेला आहे. आणि हा सानूचा बर्थडे होऊन आता 4 दिवस झाले तरी तिच्यासाठी गिफ्ट येतात येतात.
हो ना, अजून पण येणार आहेत ना 2-3.
अजून 3-4 वेटिंगमध्ये आहेत, तर ते पण येतील. सानू एक्सायटेड आहे की नाही? आणि आत्याने गिफ्ट पाठवलं, कसं वाटलं तुला?
आणि जर तुम्ही पण भरपूर सारं काम करत असाल, त्याच्यामुळे तुमची झोप पूर्ण होत नसेल, तुमचे डोळे दुखत असणार, तर तुम्ही पण अगारोचा eye massager यूज करू शकता. तर जर तुम्हाला घ्यायचं असेल तर तुम्ही पण आम्ही लिंक देणार आहोत, तिथून तुम्ही बाय करू शकता. खरंच खूप युजफुल प्रोडक्ट आहे आणि डोळ्यांना खरंच खूप आराम मिळतो याच्यामुळे.
तर लिंक आम्ही डिस्क्रिप्शनमध्ये दिले आणि कमेंट बॉक्समध्ये सुद्धा पिन करून ठेवले, तर नक्की एकदा चेकआउट करा. तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच. I hope तुम्हाला आजचा आमचा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर या व्हिडिओला करा लाईक, चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला करा सबस्क्राईब. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye Bye.
Bye bye.